गाव तस चांगलं वेशीला टांगलं, गाव तस चांगलं वेशीला टांगलं, इथं सारेच खात्यात भाव, इथं सारेच खात्यात भाव. एक गाव सारे राव, एक गाव सारे राव.
हे बघा मेंबर, आता ग्रामपंचायतची तयारी अशी करायची, त्या आबासाहेबानं त्याच्या मुलाची तयारी त्या पद्धतीनेच केली आहे. कारण प्रत्येकाच्या घरोघरी जातोय, भेटीगाठी घेतोय. ह्या वेळेस सुद्धा गावचा सरपंच भुजंगराव झाला पाहिजे. काय
भुजंगराव, ही काय बोलायची गोष्ट झाली काय? जीवाचं रान करू आम्ही, पण तुम्हाला पुढील सरपंच करू.
भुजंगराव, सरपंच करण्यासाठी जीव तर देईनच, पण एकेकाचा जीव सुद्धा घेईन.
यावेळची निवडणूक सोपी जाईल असं मला वाटत नाही.
काय करावं लागतंय?
पैशाचं वाटप करावं लागणार आहे.
100% करू.
पण आपल्यापाशी एक खमक्या माणूस आहे की.
कुठं आहे?
भाव मेंबर 50 एकराचा मालक आहे की.
भुजंगराव, भाव मेंबरचा गेल्या पंचवार्षिकला 20 एकराचा उतारा होता, आता 50 एकरात झाला. गावात कोणा जमीन ठेवली का ह्यांनीच घेतली सगळी.
तुम्हाला बी चान्स दिलताच की, तुम्ही बसला बाहेर थिअर करत. तसं नाही पाटील, 550 एकर कशी करायची ते भाव मेंबरकडं शिका.
मग कसं? बर.
भुजंगराव थांबा थांबा, 5-50 एकराची पार्श्वभूमी तर ऐकून घ्या.
म्हणजे नेमकं तुमच्या मनात काय आम्हाला नीट सांगा की.
तुमच्या आशीर्वादानं मग 5-50 एकर कमवली.
काहीतरी वेगळंच पान काढताय तुम्ही.
मुंड्या मुरगाळ्या लोकांच्या, पण मी भावाच्या नावावर केली ना. उद्या तुमच्यातलाच एखादा उठल आणि माझी चौकशी लावून म्हणून. तुम्हाला तर माहीत आहे, भाऊ गेला आणि ती जमीन माझ्या पुतणीच्या नावावर झाली. मी असाच मोकळा.
म्हणजे मला काही समजलं नाही त्या 5-50 एकराचं. मला जरा इसकटून इसकटून सांगा बरं.
मसमोह माया मी गोळा केली, पण माझी काशी केली भावाच्या नावावर केली. ते भाऊ गेला तर पोरगी येते म्हणली उद्या. एकदा ना पोरीनं सही केली त्या कागदावर, मी मोकळा झालो बा. येऊ का मी? तिला मटण फिटण आणतो, खाऊ पिऊ घालतो, येतो मी.
होय भुजंगराव, भाव मेंबरला जमीन मिळेल वाटतंय काय?
मिळेल की, ती पण भुजंगरावला.
ते कशी काय?
नुसती सहीच राहिली ना.
हा.
मग अशा कित्येक सह्या घेऊन मी केलं की सवस.
काय भुजंगराव, जमीन मुंड्या मुरगाळल्या भाव मेंबरनं, त्यानं कशी केली भावाच्या नावावर, भाव गेला मरून, आता झाली त्या पुरीच्या नावावर. आणि तुमचा मध्ये काय अधिकारी होती तिथनं?
माझा संबंध काय म्हणता होय? करतो माझी मी बरोबर, तुम्ही निघा.
ठीक आहे.
राघू, रानातल्या फार्म हाऊसवर ये रे, जरा काम आहे.
ए चला रे पटपट, चला लवकर. भुजंगराव, अजून काय काम काढलं आमच्याकडं?
हे बघ राघू, भावा मेंबरच्या भावाची मुलगी आज गावाकडे येणार आहे, तर तिला पद्धतशीर किडनॅप करायची. त्याची खबर ह्या टोकाची त्या टोकाला लागली नाही पाहिजे, त्याची जबाबदारी तू घ्यायची.
भुजंगराव, तिला नुसते किडनॅप करायचे का तिला मारायचंय?
अरे टाकशील मारून बिरून, 50 एकराची मालकी नाही ती, तिला नुसतं किडनॅप कर, बाकीचं बघतो माझी मी.
काय काकांचा फोन पण लागत नाही. काय काकांचा फोन सुद्धा लागा नाही. काय करू काय करू आता, बसते इथंच काकांची वाट बघत.
कोण तुम्ही? ए, कोण तुम्ही?
मेंबरने पाठवले तुम्हाला आणायला.
काका तर येणार होते, तुम्ही कसं काय आले?
आम्हाला पाठवले.
थांबा, काकांना मी फोन लावते.
ए यार, घे त्याचा मोबाईल, ऐकत बसलाय तिचं.
काका वाचवा मला, काका वाचवा मला. काका वाचवा मला, काका वाचवा मला, काका वाचवा मला, काका वाचवा मला. ए सोड मला, का आणलं इथं?
काम कळेल तुला.
ए तू सोड, माझी सेकंड मोबाईल कुठे आहे?
ए पोरावा थांबा,
कोण तुम्ही?
थांब थोडं बाळा, तुझं सगळं काय द्यायचंय, शॅक द्यायचंय, मोबाईल द्यायचा आहे. अगं तू 50 एकराची मालकी नाहीस की,
तुम्ही का आणलंय मला इथं? माझा मोबाईल घेतलाय, माझी सॅक घेतली, काय पाहिजे तुम्हाला माझ्याकडून?
फक्त एक सही पाहिजे. ए कागद आण रे ती.
रघुबाई, कोणतर आलंय तिकडून.
राघू चल.
ए, काय चाललंय? काय करताय रे इथं?
ए शांत बस, तू तू तुझं बघ.
अरे काय झालं? कोण होती ती? आणि तू त्या भाऊ मेंबरची पुतणी आहे ना?
हो.
आणि तू काय करत होती तेवढ्या अंधारचं?
काय नाही, ते माझ्या मागं गुंड लागले होते.
पण का, कशासाठी? आणि तू कधी आली गावात?
मगाशीच आले एका तासापूर्वी.
हां.
बसमधून उतरले आणि माझ्याकडून एका गुंडांनी मोबाईल, सॅक हिसकावून घेतली आणि माझ्या पाठीमागे पळत होते.
बर, मग इथं कसं काय आला?
त्यांनीच आणलंय मला पकडून इथं.
बर, चला सोडतो तुम्हाला.